आजीच्या रेसिपीचं एक यूट्यूब चॅनल असतं तर किती बरं झालं असतं ना? काळजी नसावी. असंच एक चॅनल सुरू केलंय नगरच्या 70 वर्षीय सुमन धामणे यांनी. सुमन सध्या आपली आजी या नावाने यूट्यूब चॅनल चालवतात. या चॅनलच्या माध्यमातून त्या लोकांना अस्सल पारंपरिक पदार्थांच्या पाककृती शिकवतात. सुमन यांनी आत्तापर्यंत 700हून अधिक व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेत. 17 लाखांहून अधिक खवय्ये आज या चॅनलशी जोडले गेले आहेत. आपलं चॅनल चालवण्यासाठी या आजीनं स्वतः व्हिडिओ बनवणंही शिकून घेतलं. त्यांचा नातू यश त्यांना यामध्ये मदत करतो. बरं, फक्त पाककृतीच नाही तर या आजीचे मसाले देखील तितकेच फेमस आहेत. आज त्या या चॅनलमार्फत स्वतःचे मसाले देखील विकतात. आज ज्या वयात लोक केवळ आराम करणं पसंत करतात, त्या वयात ही आजी एक यूट्यूब चॅनल चालवते आणि युवकांना प्रेरणा देते. आजीच्या या अनोख्या सेकंड इनिंगला आमचा सलाम. तुम्हालाही जर या आजीकडून प्रेरणा मिळाली असेल तर लगेच आम्हाला टॅग करून कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा the better India मराठीला.